कधी दुःख तर कधी सुख, कधी ऊन तर कधी सावली. खरंच हे जीवन कसं विलक्षण घटनांनी भरलेलं आहे ना. किती अनिश्चित, किती अद्भुत असं ती आपल्या जोडीदाराच्या अंगणात बसून विचार करीत होती. सुखसुविधांचा अभाव असलेल्या निम्न जातीतील निर्धन मातापित्यांच्या घरात जन्म घेतला असला तरीही निसर्गाने मात्र तिला असाधारण असं सौंदर्य बहाल केलं होतं. ती अत्यंत आकर्षक, चपळ आणि मोहक होती. अंगकाठीने तर इतकी सडपातळ होती की तिचं नाव कृशा किंवा किसा अर्थात किसा गौतमी असं पडलं. गरिबीत आणि अत्यंत कष्टात ती लहानाची मोठी झाली. किशोरावस्थेत तारुण्यात प्रवेश केला. योगायोगाने तिचा विवाह एका सधन कुटुंबात झाला. आता आपल्या सर्व दुःखांचा अंत झाला या विचाराने ती सुखावली. पतीच्या प्रेमळ छत्रछायेत सर्व काही विसरून नव्याने जीवनाची सुरुवात करायला ती सासरी निघाली होती. तिचा हा प्रवास मात्र तितका सोपा नव्हता. सासरी गेल्यानंतर तिला अपेक्षित असणारे प्रेम मात्र काही सासरकडून मिळाले नाही. विविध प्रकारे तिच्यावर टीका टिप्पणी करून तिला त्रस्त केले जाऊ लागलं. त्यातल्या त्यात काही वर्ष उलटून गेली तरी तिला मूलबाळ न झाल्याने घरातील मंडळींना तिला छळण्याचे जणू कारणच मिळाले होते. ती निर्धन तर होतीच, पण आता निसंतानही होती. त्यामुळे ती खूप दुःखी झाली होती. तिचं हे दुःख ऐकणारा, समजून घेणारा, तिच्या दुःखात सहभागी होणारा असा कुणीही तिच्याजवळ नव्हता. पतीचं प्रेम हीच तिची शिदोरी होती. पतीचा वेळ आणि सांत्वन या आधारे तिने स्वतःला त्या बिकट परिस्थितीत जणू झोकून दिलं होतं. निसंतान असण्याचं दुःख विसरून तिने परिस्थितीचा स्वीकार केला होता. केवळ धनसंपत्तीद्वारे मनशांती मिळू शकत नाही याची जाणीव तिला झाली होती. तिचा एकमेव आधार तिचा पतीच होता. त्यामुळे पतीशी तिची जवळीकता अधिकाधिक वाढत गेली. या दरम्यान तिच्या जीवनात आनंदाची एक लहर आली. आपण आई बनणार असल्याची चाहूल तिला लागली. आनंदाने तिचे पाय थिरकू लागले. ही आनंदाची बातमी तिने आपल्या पतीला सांगितली. तिचा प्रसन्न चेहरा पाहून त्याला अत्यानंद झाला. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू उघडू लागले. दोघांचाही आनंद गगनात मावेनासा झाला. कुटुंबातील इतर सदस्यांपर्यंत ही बातमी पोहोचली तेव्हा सगळीकडे आनंदी आनंद पसरला. निसंतान म्हणून हिनवल्या जाणाऱ्या किसा गौतमीवर प्रेमाचा वर्षाव होऊ लागला. येणाऱ्या नवीन पाहुण्याच्या स्वागताची तयारी सुरू झाली. सतत तणावाखाली जगणाऱ्या किस्सा गौतमीच्या जीवनात जणू आनंदाचा महासागर आला होता. किसा, हे नको करू. किसा, हे नको उचलू. किसा, चल आता तू आराम कर, असं म्हणत घरातील इतर स्त्रिया तिची काळजी घेऊ लागल्या. हे सर्व पाहून तिला सुखद आश्चर्य वाटायचे. मी किसाच आहे ना, असं ती स्वतःलाच विचारायची. सतत तणावाखाली जगणारी किसा आता सर्व क्लेश विसरून आनंदाने जीवन जगत होती. अखेर तो दिवस उगवला. असह्य यातना सहन करून तिने एका सुदृढ आणि सुंदर बालकाला जन्म देऊन आई बनण्याचं सुख अनुभवलं. मुलगा झाला ही आनंददायी बातमी ऐकून संपूर्ण कुटुंबच जणू प्रकाशमान झालं. किसा गौतमीसाठी तर हे मूल म्हणजे सुखदायी वरदानच होतं. आपल्या बाळावर अतिशय प्रेम करणारी किसा त्याला आपल्या नजरेआडही होऊ देत नसे. कुटुंबातील इतर मंडळीही त्याचे खूप लाड करीत. तो एकाकडून दुसऱ्याकडे असे फिरतच असे. तेव्हा किसा त्याला भूक लागली आहे, त्याला दूध पाजायचे आहे, त्याची झोपायची वेळ झाली आहे असं म्हणत त्याला जवळ घ्यायचे. त्यावेळी सर्वजण तिच्यावर हसायचे आणि म्हणायचे, हो ना, आता काय आईच झाली आहेस. या सर्व वातावरणामुळे ती खूप प्रसन्न होती. वसंत ऋतूनेही तिच्या या आनंदात सहभाग घेतला होता. कडाक्याच्या थंडीवर सूर्याच्या किरणांनी आपले आवरण घातले होते. वसंत ऋतूने आपले पिवळे वस्त्र परिधान केले होते. कोवळ्या उन्हाच्या कोमल स्पर्शाने तन्मन मोहरून जात होते. संपूर्ण परिसरात आनंदाचे गीत घुमत होते. आता आपल्या जीवनात दुःखाचे नामोनिशान नाही या विचाराने ती पूर्णतः निश्चिंत झाली होती. तिचा हा आनंद निश्चितता सहज आणि स्वाभाविक होती, कारण तिचा लाडका आता आपली चिमुकली पावलं उचलू लागला होता. इकडे तिकडे जणू काही लपंडाव खेळत होता. त्याच्या या बालसुलभ क्रीडा पाहून किसा मुग्ध व्हायची. परंतु अनित्येचा क्रूर हत्यारा दैत्यकाळ हळूहळू तिच्या लाडक्या बाळाकडे झेप घेत आहे. तिचा हा आनंद निश्चितता क्षणिक आहे याची तिला मुळीच जाण नव्हती. अचानक गोंधळ सुरू झाला. एक आर्तनाद ऐकू आला. किसाचं सुख दुःखात बदललं. आपलं सुख, आपलं जीवन, आपलं लाडकं बाळ काळाच्या चक्रात हरवून गेलं आहे यावर तिचा विश्वासच बसेना. जेव्हा तिच्या पुत्राचे निष्प्राण शरीर तिच्या समोर आणले गेले तेव्हा जणू काही आपलेच प्राण गेल्याचा भास तिला झाला. हे सत्य होतं का? नीतीने तिची थट्टा केली तर नव्हती? तिच्या जीवनात हेच घडायचं होतं का? ती हे सत्य स्वीकारायला मुळीच तयार नव्हती. आपलं बाळ जिवंत आहे आणि ते थकून बागून झोपलं आहे असंच ती समजत होती. मुलाला स्पर्श सर्पदंश झाला आहे इतकंच ऐकून ती बेशुद्ध झाली होती. जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा मुलावर अंत्यसंस्कार करण्याविषयी चर्चा सुरू होती. ती खूप हतबल झाली होती. तिला काही सुचत नव्हते. जेव्हा खरंच मुलाला घेऊन जाऊ लागली तेव्हा ती आपली पूर्ण शक्ती एकवटून उभी राहिली.
मुलाला हिसकावून घेत म्हणाली, मी नाही नेऊ देणार त्याला. त्याला काहीच झालेलं नाही. दिसत नाही का तो झोपला आहे? खेळून खेळून थकला आहे माझं बाळ. नाही, सोडा त्याला, मी नाही देणार. आता उठेल तो. उठ बाळा, उठ ना, आता उठ. यांना सांग ना की तू झोपला होता. उठ बाळा, उठ ना. कुटुंबातील आणि इतर मंडळींनी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. मृत्यूची वेळ निश्चित नसते. मृत्यू कुणालाही सांगून येत नाही. मृत्यू लहान मोठा, गरीब श्रीमंत असा भेदभाव करत नाही. हेच त्रिकालबाधित सत्य आहे. तुझा मुलगा आता जिवंत नाही, तो मेला आहे आणि हेच सत्य आहे. किस्सा गौतमी आपल्या निस्तेज डोळ्यांनी कधी सर्वांकडे तर कधी आपल्या मुलाच्या निर्जीव देहाकडे बघायची. तिचं मातृत्व अजूनही बाळाला मृत मानायला तयार नव्हतं. या दरम्यान कोणीतरी तिच्या हातातून मुलाला घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती अत्यंत जोरात किंचाळली. मी म्हणाले ना की मी माझं बाळ मुळीच देणार नाही. मी त्याला जागं करीन. काय म्हणालात? हा मेलाय? वेडे झाले आहात का तुम्ही? तुम्ही सगळे वेडे आहात. दिसत नाही का याला उपचाराची गरज आहे? माझं बाळ पुन्हा उठेल, नक्की उठेल. चला बाजूला व्हा सगळे. असं म्हणून ती मुलाला घेऊन वेड्यासारखी इकडून तिकडे भटकू लागली, फिरू लागली. रस्त्यात जो कुणी भेटेल त्याच्याकडे आपल्या मुलासाठी औषध मागू लागली. अहो दादा, अहो बाबा, हे माते, हे बघा, हा माझा मुलगा आहे. खूप थकला आहे, किती वेळचा झोपला आहे, उठतच नाही. याला काहीतरी औषध द्या ना, जेणेकरून तो जागा होईल. काही लोक तिचा उपहास करायचे, काही लोक तिच्यावर दया दाखवून तिला समजवण्याचा प्रयत्न करायचे. परंतु पुत्र मोहाने तिची सगळी ज्ञानेंद्रिय सुन्न झाली होती. ती काहीही समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती क्षणिक विक्षिप्ततेची शिकार झाली होती. रस्त्यावर गल्लोगल्ली दारोदारी आपल्या मुलासाठी औषध मागणाऱ्या किस्साभोवती लोकांची भीड जमली होती. कोणी रसिक बनून तिच्या या अवस्थेवर हसत होते तर कोणी खट्टाळपणे तिच्याकडे पाहत होते. काहींना तर तिची दया येत होती. एका आईचं प्रेम, मातृत्वाचं दुःख त्यांना कळत होतं. या लोकांमध्ये एक वयोवृद्ध गृहस्थ होता. या गृहस्थाने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. मुली, तुला खरंच तुझ्या मुलाचं जीवन परत हवंय का? तो पुन्हा उठावा असं तुला वाटतंय का? तो पूर्वीसारखाच तुझ्या अंगणात खेळावा बागडावा असं तुला खरंच वाटतंय का? तो मृत नाही याची तुला खात्री आहे का? असं म्हणत त्या गृहस्थाने तिची मानसिकता जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तिने उत्तर दिले, हे काय विचारता बाबा तुम्ही? औषधाचं काय ते बोला. तुमच्याजवळ औषध असेल तर द्या ना. तो गृहस्थ म्हणाला, मुली, सर्वप्रथम तू तुझा मुलगा जिवंत आहे की नाही हे सत्य स्वीकार.
तो खरंच मेला आहे का? त्याला राहू द्या, किसा गौतमी मध्येच त्याला थांबवत म्हणाली, मला कोणाकडून काहीच नको. या संपूर्ण जगात असा कोणीही नाही का जो माझ्या मुलाला शुद्धीवर आणू शकेल? जर तो मेलाय तर त्याला जिवंत करण्यासाठी कुणाजवळ तरी औषध असेलच ना? हो आहे ना, का नाही? तो वृद्ध गृहस्थ म्हणाला. हे ऐकून किस्सा गौतमी स्तब्ध झाली. तो आपला उपहास तर करत नाही ना, या विचाराने तिने त्या वृद्ध गृहस्थाकडे टक लावून पाहिले. जेव्हा तिचा त्या गृहस्थावर विश्वास बसला तेव्हा ती शांतपणे उभी राहिली आणि विचारलं, खरंच? हो मुली, त्या गृहस्थाने उत्तर दिले. तर मग करा ना, माझ्या मुलाला ठीक करा ना, ती त्या वृद्ध गृहस्थाला म्हणाली आणि मृत मुलासह तिने त्याचे पाय धरले. नाही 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 मुली, तिला आधार देत तो गृहस्थ म्हणाला, मी तर इतरांप्रमाणे एक सामान्य मनुष्य आहे. मी देखील तुझ्यासारखा साधारण आहे. मी काय करू शकतो? पण हो, जो तुझ्या मुलाला जिवंत करू शकतो अशा एका श्रमण गुरुकडे, वैद्याच्या वैद्याकडे मी तुला घेऊन जाऊ शकतो. किस्सा गौतमीला आशेचा किरण दिसला. ती म्हणाली, तर मग चला ना बाबा, मला त्यांच्याकडे घेऊन चला ना. मी त्यांना हात जोडून विनंती करीन, चला मला त्याच्याकडे लवकर घेऊन चला. ती इतक्या जलद गतीने चालू लागली की जणू काही धावतच आहे. त्या वृद्ध गृहस्थाला तिची आणखीनच दया आली. थांब मुली, तुला माहित आहे का की ते वैद्याचे वैद्य श्रमण गुरु कोण आहेत ते? त्या वृद्ध गृहस्थाने मग तिला तथागत गौतम बुद्धांविषयी सांगितले. ते श्रावस्ती नगरीतील दक्षिण भागातील जेतवनात थांबले आहेत आणि तेच तुझ्या मुलाला जिवंत करू शकतात याची कल्पना दिली. किस्सा गौतमी अत्यंत जलद गतीने विशाल भिक्षू संघासह विराजमान असणाऱ्या तथागत बुद्धांकडे गेली. त्यांच्या चरणाशी आपल्या मृत मुलाला ठेवले. तिची ती अवस्था पाहून तथागतांना सर्व काही समजलं. याला जिवंत करा. सगळे म्हणत आहे की हा मेला आहे. माझं कोणीही ऐकत नाही. कोणाजवळही यावर काहीच उपचार नाही. तुम्ही वैद्यांचे वैद्य आहात. तुम्ही हे करू शकता. तुम्ही माझं बाळ मला नक्कीच परत मिळवून देऊ शकता, यावर माझा विश्वास आहे. असं म्हणत ती हात जोडून नतमस्तक झाली. तुला विश्वास आहे? तथागतांनी तिला विचारलं. तर ती म्हणाली, हो. तथागत म्हणाले, तुझा विश्वास व्यर्थ जाणार नाही. मी तुझ्या मुलाला नक्की जिवंत करेन. हे ऐकून किस्सा गौतमीच्या जीवात जीव आला. तिचं मन हलकं झालं. ती मोठ्या आशेने तथागतांकडे पाहू लागली. जणू काही ती म्हणत आहे की तर मग करा ना जिवंत माझ्या बाळाला.
तथागत शांतपणे तिचे निस्तेज डोळे पाहून तिच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. ते म्हणाले, परंतु याच्यासाठी लागणाऱ्या औषधाची व्यवस्था तुलाच करावी लागेल. मला? पण मी काय करू शकते? तिनं प्रश्नार्थक नजरेने विचारलं. तुला मोहरीचे दाणे आणावे लागतील, तथागत म्हणाले. बस. तिचा आपल्या कानावर विश्वासच बसेना. ती म्हणाली, बस? मोहरीचे दाणे? किती? हो, मोहरीचे दाणे. एक मूठभर किंवा एक चिमूटभर किंवा एकच आण. तथागत म्हणाले, खरं सांगताय तथागता? फक्त एवढंच? इतका स्वस्त सोपा उपाय? तिला काहीच समजेना. हे सगळं तिच्या समजण्यापलीकडचं होतं. या दरम्यान तर मोहरीचे ढिगारे लागले होते. शेतात, अंगणात, घरोघरी मोहरी होती. त्यामुळे आपल्याला कोणीही नकार देणार नाही. न विचारता घेतले तरी कुणी काही म्हणणार नाही. या संपन्न नगरीत मोहरीचे दाणे सहज मिळतील या विचाराने ती मनातल्या मनात आनंदी झाली होती. तथागतांमध्ये काहीतरी विलक्षण आहे एवढा आत्मविश्वास एखाद्या महान व्यक्तीतच असू शकतो. खोटे आश्वासन किंवा उपहासाचा प्रश्नच नाही. या विचारातच ती उठून चालू लागली. जणू काही तिला पंखच मिळाले. तेव्हा तथागतांनी तिला थांबवले. थांब मुली, अजून माझं म्हणणं पूर्ण झालं नाही. हे ऐकून तिच्या चेहऱ्यावर शंकेचे भाव उमटले. डोळ्यात प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अजून काय? तिच्या नजरेतला प्रश्नार्थक भाव पाहून तथागत म्हणाले, विचलित होऊ नकोस मुली, मला आणखी काही नको, मोहरीचे दाणेच हवे आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे ज्या घरातून तू मोहरीचे दाणे आणशील त्या घरात कधीही कोणाचा मृत्यू झालेला नसावा. ठीक आहे तथागता, मी आत्ता आले, असं म्हणून ती पळतच निघून गेली. तिनं जसा विचार केला होता तसंच तिला दिसून आलं. तिचं मन मात्र स्थिर नव्हतं, पण ती खुश होती, कारण सगळीकडे तिला मोहरीचे ढिगारे दिसत होते. ती पहिल्या घरात गेली. आपली व्यथा मांडून तथागतांनी सुचवलेला उपचार सांगितला आणि थोडी मोहरी मागितली. त्या घरातील गृहिणींनी शीघ्रतेने आणि मोठ्या आनंदाने तिच्या पदरात मोहरी टाकल्या. मोहरी घेऊन ती निघाली. तेवढ्यात तिला तथागत बुद्धांचे शब्द आठवले. त्या कुटुंबात कुणाचा मृत्यू झालेला नसावा. तिनं त्या महिलेला याविषयी विचारलं असता तिचा असा हा विचित्र प्रश्न ऐकून ती महिला क्रोधित झाली. तिने जरा रागातच आपल्या घरात काही दिवसापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगितले. निराश किसा गौतमीने औपचारिक दुःख व्यक्त करून त्या महिलेचं सांत्वन केलं आणि मोहरी परत करून तिथून निघाली. त्यानंतर ती कित्येक घरात गेली. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया तिला मिळत गेल्या. कोणी तिचं दुःख ऐकून तिचं सांत्वन करत, कोणी दुःख व्यक्त करत, कोणी सहानुभूती दाखवत आणि मोहरी देण्यास नकार होत. पण कुटुंबात कुणाचा मृत्यू झाला आहे का या प्रश्नाचे ते तिच्यावर भडकत आणि बाहेर काढून देत. वेळ उलटून गेली होती, पण तिला एकही घर असं मिळालं नाही की जेथे मृत्यूचा प्रवेश झालेला नाही. काय करणार होती ती? माझं बाळ कधीच जिवंत होणार नाही का? या विचाराने ती त्रस्त झाली. तिच्या डोक्यात विचारांचे काहूर सुरू होते. तू एकटीच नाही की जिने आपला पुत्र गमावला. अनेकांनी या मृत्यूचा सामना केलाय. येथे प्रत्येक दिवशी कुठल्या ना कुठल्या कुटुंबात कुणाचा ना कुणाचा मृत्यू होतोच. हे कालचक्र असंच सुरू असतं. हळूहळू सगळं काही तिच्या लक्षात येऊ लागलं. तथागतांनी तिला मोहरीचे दाणे मृत्यू न झालेल्या घरातूनच आणायला का सांगितलं? असं एखादं तरी घर असू शकतं का? मृत्यू नाही असा एखादा तरी आहे का? मृत्यू भेदभाव करतो का? तथागत तिला काय समजावून पाहत होते. या सर्व विचारांनी तिच्या मनावरील पुत्रमोहाचे आवरण दूर झाले. आता तिला सर्व काही स्पष्ट जाणवू लागले. मृत्यू अनिवार्य आहे, अपरिहार्य आहे. जीवन अनित्य आहे, सर्वस्व अनित्य आहे. जेथे जन्म आहे तेथे मृत्यूही आहे याचा बोध तिला झाला आणि मग आपल्या मृत मुलांवर जंगलातच अंत्यसंस्कार करून ती स्वतः तथागतांना शरण गेली. या गोष्टीतलं तात्पर्य काय आहे तर जीवन हे अनित्य आहे आणि मृत्यू हे एक अटळ सत्य आहे. हे आपण थांबवू शकत नाही.